मित्रांनो, काय काय यात्रा महोत्सव चालू झालेत आणि त्यानिमित्त बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलं जातं. असंच नियोजन केलं जातं बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. पूर्ण आयोजन कमिटी आपल्याबरोबर आहे. तर कशा पद्धतीनं सगळं मैदान राहील हे सगळं विचारूया. पूर्ण आयोजन कमिटी आहे. तर मैदान घेण्याचा उद्देश काय?
हे मैदान आमचे ग्रामदैवत श्री भवानी मातेच्या यात्रेनिमित्त आम्ही घेतलं आहे. हे मैदान मागील महिन्यात एकवीस तारखेला आयोजित केलेलं, पण सांगली जिल्ह्यात लंपीची बंदी होती म्हणून परत आणि नव्या रूपानं हे मैदान आम्ही आता तेवीस तारखेला आयोजित केलेलं आहे.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं बक्षिसाची कशी रूपरेषा राहील?
बक्षिसाची रूपरेषा हे आहे की नाही, प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, ती तीन नंबरला पन्नास हजार रुपये, चारला पस्तीस, पाचला पंचवीस, सहाला पंधरा आणि सातला अकरा हजार. आणि क्वार्टर फायनलचे पण बक्षीस आहेत. एक नंबरला आठ हजार, दोन नंबरला सहा हजार, तीन नंबरला पाच हजार, चार नंबरला चार हजार, पाच नंबरला तीन हजार, सहा नंबरला दोन हजार आणि सात नंबरला दोन हजार.
बरं, या व्यतिरिक्त काय बक्षीस ठेवलेत?
या व्यतिरिक्त विशेष बक्षीस असं आहे की फायनलमध्ये प्रथम क्र क्रमांक करणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्राम चांदी आणि एक ग्राम सोने कोटिंग असा मानाचा कडा दिला आहे. आणि त्याचबरोबर जे फायनलमध्ये गाडी एक नंबर करेल त्यांचे जे दोन सुट्टी मेकर असतील त्यांच्यासाठी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ग्रामचे दोन कडे व त्यालाही सोन्याचं कोटिंग आहे एक ग्रामचं, असे दोन मानाचे कडे त्यांना दिले जाणार आहे.
विशेष बक्षीस काहीतरी ठेवले?
विशेष बक्षीस आणि पैठणी साडी ठेवलेली आहे आपण, म्हणजे बैल सांभाळणारी जी माता भगिनी असते त्यांच्यासाठी काहीतरी नवीन उपक्रम म्हणून आपण अठ्ठावीस पैठणी ठेवलेत, जेणेकरून फायनल व क्वार्टर फायनलच्या दोन्ही बैलगाडा मालकांना त्यांच्या गृहिणींसाठी एक एक मानाची पैठणी.
चांगला आहे मित्रांनो बघा, कारण बरेचशी बैल घडवण्यास स्त्रियांचा मोठा हात असतो, तर त्यांनाही बक्षीस रूपात काहीतरी दिलं पाहिजे. एक चांगला पायंडा पाड. आता कसं ब बक्षिसात चषक, ढाली वगैरे काय कशा पद्धतीने नियोजन राहणार आहे?
बक्षिसाचं चषक म्हणजे कसं आहे की ह्याच्या आधी म्हणजे जे मैदान होत होते एक नंबर एकच ढाल असायचे आणि पैरेकऱ्यात आपासात भांडणं लागे, बाबा ढाल तू नेणार का मी नेणार. मग ह्या गोष्टी विचारात घेऊन आपण असं ब केलं की प्रत्येक नंबरला डबल ढाल, म्हणजे ते फायनल पण आहे आणि क्वार्टर फायनल पण आहे. एक जो नंबर आहे एक नंबरला दोन ढाली, तशाच क्वार्टर फायनल सकट सात नंबर सात दोन्ही चौदा, चौदा नंबर चौदा दोन्ही अठ्ठावीस ढाली.
तर सगळ्यात महत्त्वाचं फाटी कशी आहे ही बघूया, कारण बैलगाडी मालक चालक ह्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचं नाव काय?
विश्वजित गायकवाड.
बर, बसून बोलूया. फाटी एकदम कटनाची आहे.
हां, कटनाचे.
बर, आणि लांबी किती आहे?
लांबी हा हजार फूट आहे आणि अंतर असं चौदा, रुंदी चौदा.
हां, रुंदी चौदा फूट आहे.
चौदा.
पुढं थांबायला आहे का जागा?
जागा आहे, भरपूर आहे.
आणि पाठीमागं
पाठीमागे पण एक दहा गट उभा राहायजोगी जागा आहे.
काय अडथळाजन्य स्थिती आहे का? बांध, विहीर आसपास
असंही काही नाही.
नाही का?
हम्म.
बरं, अजून काय काय प्रश्नांची उत्तरं घेऊया. बरं, आता कसं नियमावली कशी असेल?
नियमावली अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य ह्या नियमावलीने हे मैदान पार पडणार आहे.
सुरक्षेच्या दृष्टीनं बॅरिकेड्स, त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स ह्याची सोय?
आपण दोन्ही साईडला आहे की नाही तीनशे तीनशे फूट बॅरिकेड लावलेलं आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे काय असतं की बाबा निकालाला माणसं पुढं उभं राहतात सगळे, मग आपण पन्नास फूट बॅरिकेड पुढं पण वाढवलेलं आहे. आणि निक तोंडाला माणसं जास्त बरे हे होऊ नये, थांबू नये ह्यासाठी आपण एक सोळा सिक्युरिटी गार्डची व्यवस्था पण केलेली आहे.
कारण कसं ब मोठे मोठे बैलगाडी महा बैलगाड्याचे पूर्ण बैल येतात ह्या निमित्तानं आणि त्यामुळे गर्दी होते, त्यामुळे त्यांना पळवण्या ड्रायव्हर आहेत त्यांना पळवण्यासाठी अडचण होऊ नये आणि बैलांनाही ती पळता यावं म्हणून तुम्ही ती पुढेही वाढवलीत बॅरिकेड.
बैलगाड्या हां वाढवलं.
बरं, अजून काय काय गोष्टी तुम्ही सांगा की सांगितलं राजेश, सगळे व्यावसायिक येतात मोठ्या प्रमाणावर, तर त्यांची आखणी करून दिली की ठराविक क्षेत्रात तर त्यांनी व्यवसाय करावा.
त्यांची ठराविक क्षेत्रात व्यवसाय करायसाठी जागा आपल्याकडे भरपूर आहे आणि एक दोन जण आलेले पण त्यांनी तिकडे मार्किंग पण केलेले आहे त्यांच्या जागेसाठी. म्हणजे जागा क्षेत्र भरपूर आहे, त्यामुळे त्यांची काही अडचण होणार नाही.
बरं, आता कसं महाराष्ट्रातून विविध ब बैलगाड्या येत असतात आणि आता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, लांबच्या बैलगाड्या येतात त्यांच्यासाठी काय सुखसोयी केलेत का?
लांब येणाऱ्या बैलगाडींसाठी कसं आहे, जे आदल्या म्हणजे आधी येणार आहेत त्यांनी आयोजकांशी संपर्क साधावा, त्यांची आपण पूर्णपणे काळजी घेऊ. म्हणजे बैल बांधण्यापासून, चारा पाण्यापासून, त्यांच्या जेवणाची सोय.
सगळ्यात महत्त्वाचं, नाव नोंदणी कधी चालू होणार आहे?
नाव नोंदणी ही आजपासून चालू झालेली आहे आणि सात आठ गाड्या नोंद पण झालेल्या आहे.
बरं, किती तारखेपर्यंत असणार आहे?
ही ना नोंदणी बावीस तारखे तारखेला दुपारीपर्यंत लास्ट आहे, दोन वाजेपर्यंत स्टॉप होणार आहे दोनला.
किती गाडी येऊ?
किती गाडी येऊ, गाडी अशी काही नाही की बाबा तीनशे येऊ चारशे येऊ, ह्याच्या म्हणजे शंभर जरी गाडी आली तरी आम्ही पळवणार, कारण की आमचं काही कमिटीच्या ह्याच्यातून पैसे जाणार नाहीत. आमचे सगळे बक्षीस बाहेरून दिलेले आहेत आणि ते आमच्याकडे जमा पण आहेत.
हां,
असं पण होणार नाही की बाबा कोणाला कमी दिले गाडी आली नाही. जेवढे आहेत तेवढे कॅमेरासमोर त्यांनी मोजून घ्यायचे काय असतील ते.
बरं, आणि मैदान होतंय तेवीस तारखेला.
तेवीस तारखेला.
मैदान किती वाजता चालू करणार?
आमची सर्वांची तरी अशी इच्छा आहे की बाबांनो लवकर लॉट निघावे, दुपारपासून पाच वाजेपर्यंत लॉट संपावे आणि एक प्रयत्न करावा की आठ साडेआठ नऊ नऊपर्यंत मैदान चालू करावं आणि उजेडातच फायनल करून घ्यावं.
कारण काय आहे, आत्ता थोडं काय काय ठिकाणी पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणा प्रमाणावर आहे, तर लवकर नोंद होऊन लवकर मैदान संपावं अशी प्रत्येकाची इच्छा असते.
हां, तीच आमची पण इच्छा आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे. आणि फाटीचं म्हणला तुम्ही मागाय जसं पावसाचं ह्या हिशोबाने काल खूप पाऊस झाला गावामध्ये, पण बघता तुम्ही फाटी अजून खडखडीत आहे. तुम्ही उकरून जरी बघितले तर पूर्ण कटना जरा नाही, लाल माती भरलेली आहे. मागील घाटमाता केसरीच्या टायमाला मैदानामध्ये बैलांना पळण्यासाठी पण कोणती अडचण नाही. चिखल म्हणजे दिवसभर पाऊस जरी उद्या आला तरी सुद्धा मैदानाला काही अडचण येणार नाही.
हम्म. बरोबर. पण त्या पावसातही मैदान होऊ शकतं असं अशी जागा आहे ही. मैदान होतं तेवीस तारखेला आणि मैदानाचं लोकेशन आपण सांगूच, पण जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी बावीस तारखेला अ, तीन वाजेपर्यंत नावनोंदणी करायची आणि जास्तीत जास्त नावनोंदणी या मैदानात करा अशी आयोजकांनी मागणी केली आहे. तर अ, भेटूया आपण तेवीस तारखेला. मैदान होते बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. धन्यवाद.